नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर मुख्य रस्त्यावरील विशेषतः ट्रान्सपोर्ट लाईनची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी गांधीनगर ट्रान्सपोर्ट ऑल गुड्स असोसिएशनने पुढाकार घेऊन वाहतुकीला स्वयंशिस्त लावण्यासाठी नियमावली तयार करून त्याची अंमलबजावणी सुरू केल्याचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार बैठकीत सांगितले. पोलीस प्रशासन आणि वाहतूकदारांनी सहकार्य केल्यास कायमस्वरूपी समस्या निराकरण होणार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजारपेठ आहे. या बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर अनेक कारणांमुळे वाहतूक कोंडी होत होती. चिंचवाड ग्रामस्थांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत होता. त्यामध्ये ट्रान्सपोर्ट लाईनला वाहनांच्या बेशिस्त पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी फोडण्यासाठी ट्रान्सपोर्ट असोसिएशनने ट्रान्सपोर्ट धारक यांच्यात समन्वय बैठक घेऊन सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर होलसेल व्यापारी असोसिएशन तसेच गांधीनगर पोलीस प्रशासन यांनाही वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी तयार केलेल्या नियमावलीची अंमलबजावणी संदर्भात कळवून खालीलप्रमाणे नियमावली तयार केली आहे. सायंकाळी पाच ते सात या वेळेत ट्रान्सपोर्ट धारकांनी लोडिंगसाठी गाडी दारात लावू नये. बुकिंग टायमिंग सायंकाळी साडेसहापर्यंतच राहणार आहे. सायंकाळी सात नंतर येणाऱ्या बुकिंगवर प्रति डाग दोनशे रुपयांचा दंड ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे आकारला जाईल. सायंकाळी पाच ते नऊ या वेळेत अवजड कंटेनर किंवा अवजड वाहन मुख्य रस्त्यावरून तसेच ट्रान्सपोर्ट लाईन इथं वाहतूक केल्याचे आढळल्यास त्यांच्याकडून एक हजार रुपयांचा दंड आकारला जाईल, अशी नियमावली तयार केली आहे. दरम्यान वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी ट्रान्सपोर्ट असोसिएशनने केलेल्या नियमावलीला पोलीस प्रशासनाने आणि होलसेल असोसिएशनने सहकार्य करावे, अशी भावनाही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. या बैठकीस ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष आयुब मुजावर, सेक्रेटरी विलास पाटील, खजानीस संतोष तावडे, सदस्य सचिन चौगुले, विक्रम शिंदे, ज्ञानदेव शिंदे, बाळासो भोसले, अनुप महाजन, इब्राहिम मनेर आदी उपस्थित होते.
काय नेमकी तुमची मागणी आहे? काय आजच्या पत्रकार परिषदेमध्ये चर्चा झाली?
गांधीनगरमधील ट्रॅफिक समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे आम्ही आज आमच्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन आम्हाला जे आम्ही सगळ्यांनी मिळून जे नियम तयार केलेले आहेत ते नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी आणि संपूर्ण जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनाही समजावं यासाठी आजची आमची पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये खालील मुद्दे आम्ही नियमामध्ये सांगितलेले आहेत की सायंकाळी पाच ते सात या वेळेत लोडिंगला गाड्या लावायच्या नाहीत आणि साडेसहा नंतर बुकिंग कोणी घ्यायचं नाही. या नियमाचं जर पालन झालं तर खरोखरच आपल्याला पाहायला मिळेल की यामुळे ट्रॅफिकवर ट्रॅफिकवर जो ताण तो तो पूर्णपणे कमी झालेला दिसेल. म्हणून आम्ही ही असोसिएशनच्या वतीनं नियमावली तयार केलेली आहे आणि ती सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व बाहेरच्या ट्रकधारकांनी हे नियमाचे पालन करावे व आम्हाला सहकार्य करावे, अन्यथा आमच्या असोसिएशनमार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
त्याचबरोबर जे मोठ्या अवजड वाहनं आहेत, कंटेनरसारखे वाहनं जी येतात आणि ट्रॅफिकला अडथळा निर्माण करतात, अशा वाहनांना आम्ही संध्याकाळी पाच ते नऊ पर्यंत नो एंट्री केलेली आहे. त्यांनी कुठल्याही परिस्थितीत पाच ते नऊ या वेळेत ये जा तावडे फाटकपासून रेल्वे फाटकपर्यंत करण्याची नाही आहे, याची देखील त्या ट्रान्सपोर्ट धारकांनी व त्या कंटेनर धारकांनी नोंद घ्यायची. सदरील सर्व नियमाला आम्ही जे नियम केलेले आहेत ते स्वयंशिस्त म्हणूनच आम्ही नियम तयार केलेले आहेत. या नियमात कुठं बाधा येत असेल किंवा कुठं कायदेशीर अडचण येत असेल तर त्याला आम्हाला पोलीस स्टेशनकडून सहकार्य हवं आहे, त्यांनी आम्हाला ते संरक्षण द्यावं अशी मी या पत्रकार परिषदेच्या मान्य आपल्याला विनंती करतो.